durgaskitchen चॅनलमध्ये आज आपण पारंपरिक पद्धतीने तूप बनवणार आहेत. रवीनं नाही पण मिक्सरनं. थोडीशी मेहनत कमी करणार आहेत आपण. पण या तुपाचा कलर आणि याची बेरी पाहिलं का? जेवढी बेरी कमी असेल ना तेवढं तुपाची क्वांटिटी वाढते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि या तुपाचा अप्रतिम कलर पाहिला का? हा नॅचरल कलर आहे. आणि हे बघा, हे पहा, बेरी किती कमी बेरी निघाली आहे. ती माझी ना 1 किलोची भरणी आहे. 1 किलोमध्ये कमीत कमी 2 चमचे इतकीच बेरी निघाली असेल. आणि हे तूप थंड झाल्यानंतर आत्ताच एवढं ना रवाळ रवाळ लागत आहे ना, तर ही रेसिपी नक्की नक्की बनवा तुम्ही. या ठिकाणी माझं ही मलाई आहे. ही मलाई 8 दिवसात मी सासवलेली आहे. आमच्या घरी म्हशीचं दूध येतं, त्या दुधाला गरम करून जी वरची मलाई आहे ना ती एकत्रित करून घेतलेली आहे. 8 दिवसाची एवढी ही मलाई साचलेली आहे. या ठिकाणी या मलईला आपण एक जीव हलवून घेऊ, याच्यातल्या गुठळ्या गुठळ्या सगळं काढून ठेवू. आणि ही मलई मी ना फ्रीजमध्ये ठेवली आहे, कारण याला बाहेर जर ठेवलं ना तर याच्यामधून वास यायला चालू होतो, त्याच्यामुळं मी फ्रीजमध्ये मलई साठवून ठेवलेली होती. सर्व मलई एकजीव झाल्यानंतर मी मिक्सरचं एक जार घेतला आहे, ज्याच्यात आपण ना ज्यूस बनवतो तेच जार घ्यायचं, स्टीलचं जार घेऊ नका, त्याच्यामुळे ना जास्त लोणी निघत नाही. या मिक्सरच्या जारमध्ये ना खूप जास्त प्रमाणात ही मलाई विस्क होते आणि त्याच्यामुळं ना बेरीचं प्रमाण कमी निघतं आणि तुपाचं प्रमाण जास्त होतं. या ठिकाणी आपण 3 पळ्या मोठ्या ना हे मलाई घेतली होती आणि अर्धा ग्लास आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. मिक्सरला पहिलं पल्सवर फिरवलं आणि नंतर आपण 1-2च्या स्पीडने याला फिरवणार आहेत. 1 मिनिटानंतर हे छान असं फुगून आलेलं तुम्हाला दिसेल. तर याच्यामध्ये अर्धा ग्लास आणखीन पाणी घालायचं, म्हणजे 3 पळ्यासाठी ना 1 ग्लास पाणी आपल्याला पुरेसं होतं. आता हे पाणी घालून ना आणखीन 1 मिनिट आपल्याला फिरवायचं आहे. म्हणजे हा टोटल मिक्सरचा जार आपण 2 मिनिट चांगला फिरवणार आहेत. एक 30 सेकंदानंतर ना हा आता तुम्हाला मी दाखवते कसं होत आहे. फक्त फिरत आहे हे मलई आपली, फक्त गोल गोल फिरत आहे. आता 1 मिनिटाच्या नंतर हे असं दिसतं तुम्हाला, बबलिंग आल्यासारखं दिसतं. याचा अर्थ की आपल्या मलईपासून लोणी अगदी छानसर निघालेला आहे. आता मी मिक्सर बंद करून तुम्हाला दाखवते. अगदी अप्रतिम तुम्हाला दिसत आहे लोणी किती छान निघालेला आहे, घट्टसर लोणी निघालेला आहे आणि याचा कलर तर अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे. एका चमच्याच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अगदी एकजीव असं लोणी झालेलं आहे. आणि <clears throat> या पद्धतीनं तुम्ही जर ही मेथड वापरून जर केलात तर मलईचा कलर, ह्या लोण्याचा कलर आणि आपल्या तुपाचा कलर आणि बेरी कमी निघेल. खूप छान ही मेथड आहे. या मेथडनं तुम्ही हे पूर्ण तूप करायचा प्रयत्न करा. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी ओतत आहे. तर आता कसं होतं माहिती आहे का, काही वेळेस ना आता हिवाळा आहे किंवा पावसाळ्यामध्ये ना हे लोणी एवढं सुंदर निघतं, पण हेच लोणी ना उन्हाळ्यामध्ये खूप त्रासदायक जातं. याच्यापासून लोणीच निघत नाही, फक्त पातळ पातळ फेसकळ असं निघतं. तर त्या टायमाला काय करायचं, तर थंड पाण्याचा वापर करायचा त्यावेळेस. तर ना तुम्ही आईस क्यूबचाही त्या ठिकाणी वापर करू शकता किंवा थंड पाणी घेऊन किंवा माठातलं पाणी घेऊन त्याच्यापासूनही तुम्ही हे अशा प्रकारचं मलईपासून लोणी काढू शकता. आणि खूप जास्त ज्यावेळेस थंडी असेल ना त्यावेळेस थोड्याशा कोमट पाण्याचा वापर करा. हे ट्रिक जर तुम्ही यूज केलात ना तर आपलं मलईपासूनचं तूप ना अगदी अप्रतिम बनतं, विदाऊट झंझटचं बनतं. आणि असं काही नाही की खूप चिकट भांडे होतात, खूप खूप प्रक्रिया करावी लागते, आजचं 3 दिवसावर जातं, असं कधीही होत नाही. अगदी इझी पद्धतीनं हे लोणी निघतं आणि त्याच्यापासून तूप होतं. आणि असंही तूप खायचं म्हणलं तर थोडीशी तर मेहनत लागेलच ना. आत्तापर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. या ठिकाणी ना हेही दुसऱ्याही जारमधलं सेम प्रक्रिया आपण केली. 3 मोठे चमचे आपण ना मलाई घेतली, त्याच्यात एक अर्धा पहिल्यांदा आपण पाणी घातलं ग्लास, नंतर दुसऱ्या वेळेस दुसरा अर्धा ग्लास पाणी घातलं. अशा टोटल प्रक्रियेला ना 2 ते 3 मिनिट लागतात. थोडासा वेळ लागला तर लागू द्या, पण जोपर्यंत मिक्सरच्या जारमध्ये याचं लोणी बनलेलं दिसत नाही तोपर्यंत त्याला फिरवायचं. हे पहा, अप्रतिम असं लोणी निघालेलं आहे. खूप छान प्रकारे मलईवरचं लोणी आहे ना ते खूप छान प्रकारे निघतं. हे पहा, पांढरं शुभ्र याचा कलर आलेला आहे. आता सर्व मलई ना आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. त्याच्यापासून पाहिलं तुम्ही हे जारही आपलं घाण झालेलं नाही, अगदी क्लीन निघालेलं आहे. आता या लोण्याला आपण हलवून घेऊत आणि एका साईडला याला करून घेऊत आपण, जेणेकरून ना जे खाली ताकामध्येही लोणी राहिलेलं असेल किंवा जे खाली जास्त घट्ट सरपणा गेलेला असेल ना तोही या लोण्याला चिटकतो. आणि हे लोणी एकजीव करून आपण याच्यामधलं ना ताक वेगळं आणि लोणी वेगळं करून घेऊ. आता या ठिकाणी लोण्याचा कलर तर पाहिलात ना तुम्ही, अप्रतिम असा कलर आलेला आहे. हे लोणी तुम्ही गरम गरम चपातीसोबत, गरम गरम भाकरीसोबत अगदी आवडीनं खाऊ शकता किंवा या लोण्यामध्ये थोडीशी तुम्ही शेंगाची चटणी किंवा लसणाची चटणीही घालून खाऊ शकता. आणि हे जे ताक आहे ते तुम्ही कढी करा, ताकाला फोडणी द्या किंवा मठ्ठा करा, तेही अप्रतिम लागतं. सर्व लोणी एका साईडला करून ना आपण हे सर्व ताक काढून घेऊ. पाहिलं, माझा हातही घाण झाला नाही. एवढं सगळं मला ना लोणी काढण्यासाठी फक्त अर्धा तास लागला. त्याच्यामध्ये काही वेळ मी इकडं इकडं असं फिरतही होते. अर्ध्या तासात हे परफेक्टली झालेलं आहे. याच्यातलं सर्व ताक आपण काढून घेतलेलं आहे. आता याच्यातली दुसरी स्टेप, या ठिकाणी आपण 1 ते 2 लिटर आणखीन साधं पाणी याच्यामध्ये टाकणार आहेत आणि सर्व लोणी ना या पाण्यामध्ये धुवून घेणार आहेत, जेणेकरून ना याचा पांढरटपणा सर्व निघून जाईल. आता हे जे पाणी आहे ते ताक म्हणून आपण वापरू शकत नाहीत, याला तुम्ही फेकून द्या किंवा एखाद्या गाईला किंवा एखाद्या कुत्र्याला तुम्ही ह्याला पिऊही घालू शकता. याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, अगदी आपल्याला चक्का लोणी असं निघतं आणि याच्यामधलं जे खाली राहिलेले पार्टिकल्स वगैरे असतील ना तेही या लोण्यासोबत वापस येतील. आणि तुम्ही पाहिलं तर असाल की लोण्याचा गोळा किती कडक झालेला आहे. खूप सुंदर आपलं लोणी निघालेलं आहे. आता याला आपण गॅसवर ठेवून घेऊत. हे पाहिलं, अप्रतिम असा पांढरा कलर आलेला आहे. आता गॅसवर एक अर्ध्या तासात हे आपलं तूप बनायला चालू होतं. गॅसवर ठेवलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल हे पातेलं किती घाण झालं, पण गॅसवर ठेवून एक 5 मिनिटच होतात न होतात तोपर्यंत हे मेल्ट व्हायला लागतं. पूर्ण पातेल्याला जे कडेला लोणी लागलेलं आहे किंवा जे आपल्या पळीला लोणी लागलेलं आहे तेही निघून जातं. आणि हे गरम गरम जे तूप आहे ना ते आपण मिक्सरच्या जारमध्ये घातलं ना तर जारला जेवढं काही लोणी लागलेलं असेल तेही निघून जातं. म्हणजे आपले जास्त भांडी घाण होत नाहीत. तर या स्टेजला ना आपण हाय फ्लेमच ठेवणार आहेत. सगळं काही हाय फ्लेमवर आपण करणार आहेत. आता पाहिलं सगळं लोणी मेल्ट होऊन गेलेलं आहे आणि त्याचा एक पांढरटपणा या तुपामध्ये आलेला आहे. पूर्ण तूप पांढरट झालेलं आहे. आता हळूहळू या पळीचंही सगळं लोणी निघत आहे. या लोण्याच्या हीटमुळं तेही निघून जातं. पाहिलं पांढरटपणा कसा आला आहे. आपली पळीसुद्धा खूप क्लीन झालेली आहे. आता याच्यानंतर हा जो चमचा आपण घातलेला होता ना तोही या गरम तुपामध्ये घालू, तोही क्लीनपणे बाहेर निघतो. म्हणजे याचा अर्थ की आपलं थोड्याशा प्रमाणात चिकटपणा होतो पण जास्त होत नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की नक्की हे तूप बनवा. अप्रतिम तूप बनेल आणि कमी वेळात बनेल. आता या ठिकाणी ना पाहिलं का थोडं थोडे पार्टिकल ना असे वेगवेगळे होत आलेले आहेत आणि वरी ना तुपाचा तवंग येत आहे. आता याच्यानंतरच्या पुढच्या वेळेला फक्त 10 मिनिट आपल्याला लागतील हे तूप बनवण्यासाठी. आता या वेळेपासून आपल्याला कंटिन्यू हलवावं लागणार. पाहिलं घट्टसर जे तूप आहे ना ते खाली बसायला चालू झालं आहे, त्यालाच बेरी असं म्हणतात.
आता या वेळेपासून ना हे जसं फेस फेसवर येतो ना, या वेळापासून 4 ते 5 मिनटात आपलं तूप बनतं. आता खाली थोडंसं चिटकायला चालू झालेलं आहे. याचाच अर्थ असं की आपलं ना तूप आणि हे बेरी गोल्डन ब्राऊन होत आहे. थोडंसं गुलवटपणा दिसायला लागला ना, असं बेरी पळीवर घेऊन पाहायची आणि पाहायचं याचा कलर चेंज होत आहे का. थोडंसं गोल्डन ब्राऊन किंवा गुलवट दिसायला लागलं की त्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अगदी छान फेस याच्यावर येत आहे. याचा अर्थ की आता इथून पुढची बेरी आपली ना एकदम क्विक होणार आहे. 2 मिनटामध्ये हे होते. आता या स्टेजला मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केला तरीही आपण हलवायचं आहे याला, कारण ते खाली चिटकुनी म्हणून. आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. 1-2 तास थंड झाल्यानंतर एवढं अप्रतिम तूप आपलं तयार होणार आहे. याचा कलर अप्रतिम आलेला आहे. याच्यात बेरीही जास्त नाही. 2 तासानंतर कोरड्या अशा भरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही हे तूप ठेवू शकता. 3 ते 4 महिने किंवा 6 महिने हे तूप सुंदर राहतं. ही रेसिपी नक्की नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.